दहावीच्या परीक्षेला तीन मार्च पासून सुरुवात होत असून पेन पॅड आणि तिकीट शिवाय इतर कुठल्याही गोष्टी बाळगू नये अशा सूचना मंडळाच्या वतीने करण्यात आहे दहावीच्या लेखी परीक्षेला मंगळवार दिनांक तीन मार्च रोजी सुरुवात होणार असून यंदा औरंगाबाद विभागातून नियमित व फेरपरीक्षार्थी एक लाख बहात्तर हजार दोनशे बेचाळीस विद्यार्थी एकशे एक्केचाळीस केंद्रांवर परीक्षा देणार आहेत विद्यार्थ्यांनी वेळेच्या किमान अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रावर यावे असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे यावर्षी हे कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येणार रा असून विद्यार्थ्यांच्या हालचालीवर भरारी पथकांसह कॅमेऱ्याचीही कर्डी नजर असणार आहे विद्यार्थ्यांनी परीक्षागृहामध्ये गैरकृत्य करू नये पेन पॅड आणि हॉल तिकीट व्यतिरिक्त सोबत कुठलीही वस्तू बाळगू नये अशा सूचनाही मंडळाच्या वतीने करण्यात आल्या आहेत महानगरपालिकेच्या हद्दी स्वाईंड फ्युचर रुग्णसंख्येत वाढ होत असून यावर खबरदारी म्हणून महानगरपालिकेने रॅपिड रिस्पॉन्स टीमची नियुक्ती केली आहे महानगरपालिकेच्या हदीस स्वाईन फ्लूच्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे यावर खबरदारी म्हणून महानगरपालिकेने रॅपिड रिस्पॉन्स टीम नियुक्त केली आहे महानगरपालिकेची शहरात पाच रुग्णालय व चोवीस आरोग्य केंद्रही आहेत या आरोग्य केंद्रांमध्ये त्यांच्या कार्यक्षेत्रासाठी रॅपिड रिस्पॉन्स टीम तयार केलेले आहेत तसेच महानगरपालिकेच्या वतीने चोवीस तास नियंत्रण कक्षे स्थापन करण्यात आले आहे बजाज नगर येथे विजेचा झटका लागून बैलाचा मृत्यू झाला असून साठ हजार रुपयांचे नुकसान झाले आहे तृप्ती गेस्ट हाऊस लगत असलेल्या वीज कनेक्शन पावसाच्या पाण्यात उतरल्याने सोमवारी सकाळी सव्वा नऊच्या दरम्यान बैलगाडी गुरांना चारा आणण्यासाठी जात असताना बैलगाडीला झुपलेल्या एका बैलाचा पाय बैल या ठिकाणी विद्युत प्रवाह असलेल्या पाण्यात पडताच बैल जमिनीवर कोसळला अचानकपणे घडलेल्या या प्रकरणाने गाडीतील टायगर जाधव हो। गब्बू आणि गीता या मुलांनी आरडाओरड केली यामुळे नागरिकांनी त्यांच्या मदतीसाठी धाव घेतली धावणाऱ्या कुत्र्यांना शॉक लागल्याचे लक्षात येतात नागरिकांनी दुसऱ्या बैलाला गाडीपासून मोकळे केले असून बैलगाडीत बसलेल्या मुलांनाही खाली उतरवले यामुळे तीन मुलं आणि एक बैलाचे प्राण वाचले यावेळी सुद्रम पारे अर्जुन आदमाने नंदू काळे कैलास भोकरे काकासाहेब मदन कारले भाऊसाहेब डमाळे रमेश शेळके आदींनी मदत कार्य केले या घटनेत शिवाजी जाधव यांच्या एका बैलाचा मृत्यू झाल्याने साठ रुपये नुकसान झाले आहे या संदर्भात वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे ते साठ हजार का बैल नुकसान भरपाई एम वर धडक मोर्चा घेऊन गेलो असता कारण पाहिजे एम एसी बी एकदम ढसाळ कारभार असल्यामुळं एम सी बी कुठलाही ट्री कटिंग नाही काय नाही कुणाचे लाईट तुटलेली असेल ते जोडत नाही काय नाही आणि त्याच्यामुळं कमीत कमी आज हा बैल तुम्ही हा एक गरीब माणूस गवळी समाजाचा माणूस दररोज त्याला म्हणजे दुधावर व्यवसाय करावा लागतो दूध विकूनच त्याचा उदरनिर्वाह होतो त्याचा कमीत कमी आज साठ हजार रुपयाचा बैल शॉक लागून एक्स बाजूला एक्सिस बँक आणि या, या कॉम्प्लेक्सच्या बाजूला पोलवरून सप्लाय जात असताना मध्ये रोडलाच वायर लिकेज असल्यामुळं त्यामध्ये गाडीमध्ये बसलेले असलेले कमीत कमी तीन चार मुलं छोटी छोटी मुलं आणि बैल एक बैल जागेवर शॉट लागून मरण पावला तरी त्या बिचाऱ्याला कमीत कमी एक शासनाने किंवा एम एस ना या बिचाऱ्याला मदत देण्याचे प्रयत्न करावे बँकच्या यांच्याकडनं मदत नाही मिळाली तर भूमिपुत्र संघटनातर्फे आंदोलन छेडण्यात येईल याच्याकरता आम्ही सर्व सेवाभावी संस्थेचे शंभर या दोनशे दोन लोक जाऊन डायरेक्ट मोर्चा तडकोते त्यांनी जी बैलगाडी जात होती ती राजस्थानी लोकांची त्याच्या मागे माझी मोटरसायकल होती चालत होती बैल घसरून पडला आणि मला वाटलं काहीतरी घसरून पडला का मग नंतर तीन मुलं होते गाडी ते मुलं बी पडले चिखलानं पूर्ण भरले होते आणि बैल जाग्यावर दाक, मरून पडला लोकांनी धावताहून ते, ते, ते बैल दोरी कापली वगैरे हो आणि एक बैल बाजूला केला आणि त्या मुलाला बाजूला कोणीतरी दवाखान्यात गेलं का कुठं नेलं तेवढं मला माहीत नाही नंतर इथ जे बहुउद्देशीय जी संस्था आहे संभाजीनगर संभाजीनगर भाऊ या संस्थेच्या लोकांनी यांनी मदत कार्य करून बाकीचं पोलीस बोलून हे बोलून त्यांनी पुढचं कार्य पार पाडलं नेहमी प्रमाणे ते गरीब गरीब लोक आपल्या कामा या ठिकाणी चारा नाही जात असताना ॲक्सिस बँक आणि एक पोल या दोन्ही सेंटरमध्ये एक वायर लिकेज असता लिकेज होती त्या लिकेजमध्ये तर त्या गाडी गाडी चाल निघत असताना त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये दोन मुलं होते दोन तीन मुलं होते आणि दोन बैल असताना म्हणजे अचानकच त्यांना करंट लागला करंट लागून तिथं ला, बैल तडपडत असताना लगेच एक सामाजिक संस्थेचे जे भूमिपुत्र सामाजिक संस्थेचे जे आणि इतर जे नागरिक आहेत ते धावून आले आणि जे जे मोठी मो, मनुष्य आणि टा होणार होती त्या सर्व ना दक्ष नागरिकांच्या वतीने टाळली गेली आणि ह्या या, या सी बी आणि ॲक्सिस बँक यांच्या गलतान कारभारामुळं या ठिकाणी एवढा मोठी दुर्घटना या ठिकाणी घडली असताना त्यांना शॉक लागला आणि त्यांचा बैल त्याच्यामध्ये दगावला आणि तसंच दोन दो मोटरसायकलवरचे व्यक्तींनाही शॉक लागला आणि ते जखमी स्वरूपात आहे आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेला आहे तसंच एमबीसीबी ने जे आहे ते वारंवार तक्रार करूनही ते दुर्लक्ष करतात पण आज अशा किती तक्रार होणार आहे किती आंदोलन छाडले जाणार आहे याचाही सरकार दखल घेत नाहीये एक ना एक दिवस आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत त्यांच्याबद्दल हे जे गोरगरिबाचं नुकसान झालेलं आहे हे भरून निघालंच पाहिजे पाणी साठले एमआयसी सा च काम आहे आहे त्याच्यानंतर इथं जे चिखल पडलाय एमईसीबीच्या लोकांनी सुद्धा इथं लक्ष द्यायला पाहिजे कुठं कुठं वायरी टाकल्या मोठं काय डिबे उघडे आहेत त्याच्यानंतर आम्ही परवा दिवशी जे ऑफिसला जाऊन आलो लोकांनी सांगितलं रात्रभर लाईट नव्हती ते काम करतात पण त्यांनी लोक भरती केली पाहिजे ना कारण त्यांची तक्रार अशी आहे का आमचे लोक कमी आहेत पण ठीक आहे कमी आहेत पण लोक मारायचे का मग जर हा बैल मरत नाही तर चार मुलं जर मेली असती तर त्यांच्यावर किती दुःखाचा डोंगर असणार आज सकाळी साधारणतः नऊ वाजता बैल हे या गवळी लोकांची बैलगाडी इथून जात असताना आमचे संस्थेचे उपाध्यक्ष काकासाहेब चिळेकरतून जात होते जाता जाता त्यांच्या तिथे त्यांच्यासमोरच ही घटना घडली आणि हा तडफडता बैल त्यांनी मारता मृत्यू स्वतःनी पाहिला आणि सर्व दुर्घटना भूमिपुत्राच्या कार्यकर्त्यांना तर बोलून सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना बोलून या ठिकाणी याचे पोलीस स्टेशनला जाऊन नोंद केली आणि या सर्व लोकांना इथे बोलून मदत केली आणि नंतर एम एस एम एस सी बीचे कार्यकारी अभियंता युक्त जे उपस्थित होते त्यांनाही जाऊन आम्ही भेटलो आणि याची आम्ही त्यांना दखल घेण्याची विनंती केली बैल शॉक लागून गेलं आहे तर मी आमचे जे शाखापयंत आहेत राठोड त्यांच्याशी बोलून म माहिती घेतलं आणि हे लोक आलेत की असं असं एक दुर्घटना झालेली आहे तिथं पाहण्यासाठी मी ते साईटवर आलो जे काही झालं हो ते एक ॲक्सिडेंटेड होतं आणि ते ॲक्सिडेंटमुळे प्रकार घडलं आहे जे झालं ते दुर्दैव आहे तर नियमाप्रमाणे जे करता येईल बिलकुल म्हणजे गरिबाचं नुकसान नाही व्हायला पाहिजे त्याच्यासाठी जे काही नियम नियमाप्रमाणे माझ्याकडून मदत लागेल आणि एम एस सी डी ते मी जरूर पूर्ण करेल आणि पुढे असं दुर्घटना नाही व्हावं याच्यासाठी आपण काहीतरी खबर